स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय इतिहास, पाठ क्रमांक 11, राष्ट्ररक्षक मराठे. प्रश्न पहिला, कोण बरे? 1. अफगाणिस्तानातून आलेले पठाण. 2. हिमालयाच्या पायथ्याशी स्थायिक झालेले रोहिले. 3. नानासाहेब पेशव्यांचा भाऊ रघुनाथराव. 4. मथुरेच्या जाटांचा प्रमुख सुरजमल जाट. 5. पैठणजवळ राक्षसभुवन इथे निजामाला पराभूत करणारे पहिले माधवराव पेशवा. प्रश्न दुसरा, थोडक्यात लिहा. 1. अटकेवर मराठ्यांचा ध्वज फडकला. उत्तर, रोहिल्यांचा सरदार नजीब खान याला मराठ्यांचे उत्तरेतील वर्चस्व सहन होत नव्हते. त्यांच्या सांगण्यावरून अफगाणिस्तानच्या अब्दालीने पाचव्या वेळी दिल्ली जिंकून लूट केली. रघुनाथराव व मल्हारराव होळकर यांनी पुन्हा दिल्ली जिंकली. अब्दालीच्या अधिकाऱ्यांना हुसकावून पंजाब जिंकला. त्यानंतर अब्दालीच्या सैनिकांचा पाठलाग करीत इसवी सन 1758 मध्ये अटकेपर्यंत पोहोचले. अशा रीतीने मराठ्यांनी अटकेवर आपला ध्वज फडकावला. 2. अफगाणांशी संघर्ष. उत्तर, अफगाणिस्तानचा बादशाह अहमद शाह अब्दाली याने संपत्तीच्या लालचेने भारतावर अनेक स्वाऱ्या केल्या. मुघलांना अब्दालीच्या आक्रमणाची भीती वाटत असल्याने मुघल बादशहाने मराठ्यांशी करार करून मुघल सत्तेच्या रक्षणाची जबाबदारी मराठ्यांवर टाकली. 1751 मध्ये आक्रमण करून पंजाबपर्यंतचा अब्दालीने जिंकलेला प्रदेश जिंकणे हे मराठ्यांचे कर्तव्य होते. रघुनाथराव अब्दालीशी मुकाबला करण्यासाठी उत्तरेत आला. मराठ्यांनी अब्दालीच्या अधिकाऱ्यांना पिटाळून दिल्ली व पंजाब जिंकून अटकेपर्यंत धडक मारली. नजीब खानच्या विनंतीवरून अब्दाली पुन्हा भारतात आला. बुराडी घाट येथे झालेल्या लढाईत दत्ताजीला वीरमरण आले. पुढे अब्दाली व सदाशिवराव भाऊ यांची पानिपतावर गाठ पडली. यात मराठ्यांचा दारुण पराभव झाला. अशा रीतीने मराठ्यांचा अफगाणांशी दीर्घकाळ संघर्ष चालू होता. 3. पानिपतच्या लढाईचे परिणाम. उत्तर, 1761 साली झालेल्या पानिपतच्या युद्धात मराठ्यांचा दारुण पराभव झाला. या लढाईचे पुढील परिणाम झाले. महाराष्ट्रातील एक तरुण पिढी मारली गेली.
अनेक पराक्रमी सरदार मारले गेल्यामुळे मराठ्यांचा प्रभाव कमी झाला. मोठ्या प्रमाणात युद्धसामग्री नष्ट झाल्याने मराठ्यांचे खूप मोठे नुकसान झाले. मराठ्यांचे उत्तरेतील प्रभुत्व कमी झाले. मराठ्यांचा प्रभाव कमी झाल्याने निजाम, हैदर अली ह्या जुन्या शत्रूंनी मराठ्यांच्या प्रदेशावर पुन्हा आक्रमण करणे सुरू केले. प्रश्न तिसरा, घटनाक्रम लावा. 1. राक्षसभुवनची लढाई. 2. टिपू सुलतानचा मृत्यू. 3. माधवराव पेशव्यांचा मृत्यू. 4. पानिपतची लढाई. 5. बुराडी घाटची लढाई. तर बघा, आपण आता योग्य घटनाक्रम बघूया. तर सर्वात पहिल्यांदा घटना झाली ती म्हणजे 1. बुराडी घाटाची लढाई, त्यानंतर पानिपतची लढाई, त्यानंतर राक्षसभुवनची लढाई, त्यानंतर माधवराव पेशव्यांचा मृत्यू आणि सर्वात शेवटी घटना झाली ती म्हणजे टिपू सुलतानचा मृत्यू. प्रश्न चौथा, पुढील चौकटीत पाठात आलेल्या व्यक्तींची नावे शोधा. चला तर आपण आता चौकटीतून पाठात आलेल्या व्यक्तींची नावे बघूया. तर पहिलं नाव येत आहे जनकोजी, नंतर महादजी, जयाप्पा, बाळाजी विश्वनाथ, माधवराव, मल्हारराव, नानासाहेब, सदाशिवराव भाऊ.